हे नमस्कार सगळ्यांना, थंडीची सुरुवात छान झालेली आहे. तर मस्त सूप खायची इच्छा होते, गरम गरम सूप पिऊन छान वाटते. तर चला सुरुवात करूया आपल्या सूप सिरीजची. पहिलं सूप आहे आपलं व्हेजिटेबल सूप. त्याच्यासाठी मी इकडे व्हेजिटेबल्स घेतलेले आहेत, बीन्स, गाजर, टोमॅटो, कांदा, शिमला मिर्च. आपल्याला ह्या सगळ्या भाज्या छान कट करून घ्यायच्या आहेत, कारण आपण ह्या भाज्या सगळ्या कुकरला शिजवून घेणार आहोत. आपण याच्यामध्ये कोणत्याही बाहेरच्या कुठल्याही गोष्टीचा वापर न करता छान घरगुती पद्धतीने सूप बनवणार आहे. एकदम हेल्दी असा सगळ्यांना खायला आवडेल असा हा सूप आपण बनवणार आहोत. आता ह्या भाज्या आपल्या कटिंग करून झालेल्या आहेत, तर तोपर्यंत आपण बटरमध्ये व्हेजिटेबल्स फ्राय करण्यासाठी तयारी करून घेऊया. शिमला मिर्च मी अर्धी घेतली आहे, जी अर्धी उरलेली आहे ती आपण कुकरमध्ये लावणार आहे. तर एकदम बारीक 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 चॉप करून मी इकडं कुकरमध्ये लावण्यासाठी शिमला मिर्च घेतलेले आहेत. ह्या बीन्स पण आपण छान कट करून घेतोय. बीन्स तुम्ही मोठ्या मोठ्याही टाकू शकता, कारण लास्टला आपण मॅश करणार आहोत, तर त्या स्मॅश झाल्यानंतर पूर्ण बारीक होऊन जातील. इकडे बघू शकता ह्या सगळ्या भाज्या आपण कट करून घेतलेल्या एका छान स्टीलच्या पातेल्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि त्या आपण साईडला ठेवून दिलेत. मी म्हटल्याप्रमाणे आपल्याला बाकीच्या सगळ्या व्हेजिटेबल्स त्या बटरमध्ये परतायच्या आहेत, त्या छान कट करून घेतो आहे. इकडे मी सुरुवातीला आत्ता मिरची कट करून घेणार आहे, बीन्स कट करून घेणार आहे. छान एकदम जमेल तेवढं बारीक करा. जर तुमच्या घरी कोण लहान बेबी खाणार असेल तर मिरच्या थोड्याशा मोठ्या टाका, अदरवाईज स्किप करू शकता. तुम्ही वरतून मिरे पावडर टाकून घेऊ शकता तुमच्या सूपमध्ये, लहान बेबीजना खाण्यासाठी सोपं पडेल. तर ह्याच्यानंतर मी इकडे 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आमच्या घरी 7 माणसं आहेत सूप प्यायला, तर 7 माणसांच्या हिशोबाने मी 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि व्हेजिटेबल्स पण तुम्ही बघितलेले आहेत मी किती घेतले, 3 टोमॅटो, 3 कांदे आणि 1 शिमला मिर्च घेतली, ती पण अर्धी आपण फ्राय करून टाकण्यासाठी ठेवली आणि अर्धी उकडण्यासाठी. आणि 3 बीन्स आणि 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 2 गाजर घेतलेले आहेत. त्यातलं एक छोटासा तुकडा मी गाजरचा फ्राय करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. तर इकडे तुम्ही बघू शकता शिमला मिर्च पण कटिंग झालेली आहे आपली. आता आपण गाजर कट करतोय. तर गाजर छान जमेल तितक्या बारीक ह्याच्यामध्ये कट करून घ्या, कारण आपलं जर गावठी गाजर असेल तर ते लवकर शिजतं, हे गाजर शिजायला वेळ लागतो. तर इकडे बघा आपल्या सगळ्या भाज्या कट करून झालेल्या आहेत, गाजर, कांदा, शिमला मिर्च, बीन्स आणि हिरवी मिरची. तर आधी आपण कट करून ठेवलेल्या व्हेजिटेबल्स छान कुकरला शिट्टी देऊन देणार आहोत. मी कुकरमध्ये 2 शिट्टी देऊन 10 मिनटासाठी कुकर ठेवला होता. पूर्ण भाज्या तुमच्या मॅश होतील अशा प्रकारे तुम्हाला शिट्टी काढून घ्यायची आहे. आता इकडे आपण तयारी करतोय, छान गॅस पेटवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण बटर टाकत आहोत. बटर छान गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये सगळ्या व्हेजिटेबल्स ॲड करायचे आहेत. सगळ्यात आधी आपण त्याच्यामध्ये ऑनियन टाकणार आहोत. जसं की आपण भाजीला फोडणी देतो त्याचप्रकारे ओनियन आपल्याला टाकायचं आहे. तर ओनियन टाकून छान फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. छान फ्राय करून घ्यायचं आहे. मी सांगितलेल्या टिप्सनुसार नक्की बनवा. हा सूप आपला थोडासा थिक बनू शकतो. जर तुमच्या घरी लोकं कमी असतील तर थोडी कमी व्हेजिटेबल तुम्ही वापरू शकता. अगदी कमी व्हेजिटेबलमध्ये आपला हा सूप बनतो. याच्यामध्ये तुम्ही कॉर्न पण ॲड करू शकता. आता मी बघू शकताय बटरमध्ये हिरव्या मिरची टाकलेल्या आहेत. हिरव्या मिरची पण छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हिरवी मिरची छान फ्राय होत आली. इकडे बघू शकता कलर आला आपला. ऑनियनला पण छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर लाल भोपळा पण तुम्ही टाकू शकता ह्याच्यामध्ये. आता आपण गाजर ॲड करतोय. गाजर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. आणि गाजर शिजले की नाही हे कसं ओळखायचं, तर पूर्ण बटरमध्ये ते फ्राय होऊन जातं आणि थोडंसं चमच्यामध्ये उचलून तुम्ही बोटाने पण चेक करू शकताय गाजर शिजलं की नाही, अंदाज घेऊ शकताय. तुमच्या ह्या सगळ्या भाज्या शिजत आल्या की लास्टला आपण बीन्स टाकतोय, कारण बीन्स खूप मऊ असतात, ते पटकन शिजून जातात. सगळ्यात जास्त वेळ हे गाजर शिजायला लागतं. तर गाजर शिजले की नाही छान चेक करून घ्या, त्याशिवाय गॅस बंद नका करू. मी छान लो फ्लेमवरती ह्या सगळ्या भाज्या परतून घेते, जेणेकरून त्या छान शिजाव्यात, म्हणजे सूपमध्ये आपल्याला छान त्या खाता येतील. मी ह्याच्यावरती छान झाकण टाकून दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्हीही छान झाकण टाकून त्या भाज्या शिजवून घेऊ शकता. भाजी आपली शिजेपर्यंत तुम्ही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा नवीन छान रेसिपी पाहण्यासाठी. आपण लास्टला शिमला मिर्च टाकतो. शिमला मिर्च पण पटकन फ्राय होऊन जाते आपली. छान असं हलवून घेते मी इकडे. तर चॅनलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका, कारण आपण छान हेल्दी अजून सूपच्या रेसिपी आणतो, सूपची छान सिरीज सुरू करतोय. तुम्ही मला रिकमेंड करा कोणत्या नवीन भाजीचा तुम्हाला सूप माहीत असेल, मला ट्राय करून बघायचं असेल तर. इकडे बघा आपली ही भाजी अशी छान शिजून रेडी झाली आहे, तुम्ही बघू शकताय. मी इकडे बॉस वापरते बारीक करण्यासाठी, तुम्ही मिक्सरलाही बारीक करून घेऊ शकता. बॉसनी भाज्या छान मिक्स होऊन जातात, त्याच्यामध्ये एकमेकांचा पूर्ण स्वाद उतरतो. तर अशा प्रकारे बघा मी बॉस फिरवून घेते आणि तुम्ही बघू शकता छान प्रकारे ते मिक्स होऊन आपलं मिश्रण तयार होते. इकडे बघा आपलं किती सुंदर असं ते मिश्रण तयार झालं ऑरेंज कलरचं. तर आता ज्या आपण भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये मी हे ॲड करते त्याला छान उकळी येण्यासाठी. त्याच्यामध्ये भाजी शिजवतानाच मी मीठ टाकलं होतं, तुम्ही नंतरही टाकू शकता, पण आधी मीठ टाकल्यामुळे फायदा असा होतो की त्या भाज्यांमध्ये छान मिक्स होतं. साखर थोडीशी टाकायची आहे. ऑरिगॅनो ऑप्शनल आहे, जे मी आता ॲड केलेलं आहे, तुम्ही ते स्किप करू शकता. त्याच्याऐवजी कसुरी मेथीसुद्धा चालू शकते. खूप सुंदर असा थिक सूप तयार होतो हा. तुम्हाला हवे असेल थोडं स्वीटन साईडला तर तुम्ही त्याच्यामध्ये आणखीन थोडी साखर टाकू शकता. हे बघा मी सर्विंग बाउलमध्ये सूप काढून घेते आहे. आहा हा, कलर बघूनच खायची इच्छा होती आहे ना मित्रांनो.
आणि मैत्रिणींनो, नक्की ट्राय करून बघा. छान आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हीही एक सिप प्या, मीही पिते. छान असं थंडीमध्ये सर्दी झाल्यावरतीही सुंदर लागणारं असं हे सूप आहे. अगदी घरगुती पद्धतीने बाहेरच्या कुठल्याही गोष्टी न वापरता आपण बनवलेलं आहे. Thank you.